प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. मेडिफिट, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवारी करणारे योगेश उर्फ चिकू जाजू यांची आज या ठिकाणी मोठी प्रभात फेरी निघालेली आहे आणि मतदारांना आव्हान करताय. कसं बघताय, अपक्ष लढताय?
बरंच चांगलं वातावरण आहे माझ्याकरता, पोषक वातावरण आहे आणि या निमित्ताने मी मतदारांना एकच विनंती करतो, प्रभाग क्रमांक चौदा मधल्या अं, नागरिकांना विनंती करू, मला भरघोस मतांनी विजयी करा.
काय आपले मुद्दे आहेत? आपल्याकडे एकदा आपल्याला सेवा समितीने तिकीट नाकारलंय.
माझजोड मुद्दे मै- प्रथमतः महिलांची सुरक्षितते करताय, स्वच्छता करताय, पाणी करताय. पाणी तर भरपूर आहे, परंतु पाण्याचा ओव्हरफ्लो जो होतोय त्याचं नियोजन आपल्याला या, या माध्यमातून करायचं आहे, कारण हा सगळा स्लोपचा भाग आहे. कॅप्टन लक्ष्मी चौक, चंद्रशेखर चौक या पा हा पाण्याचा भाग आहे. भरपूर पाणी रस्त्यावरती असतं, तर त्या पाण्याचं आपल्याला नियोजन करायचं आहे. सर्वात
मतदारांना काय आव्हान कराल तुम्ही?
मतदारांना एवढंच आवाहन कराल की पाच वर्षाकरता मला तुम्ही संधी द्या, मी तुम्हाला कामाच्या प्र- माध्यमातून तुम्हाला अं, कामाच्या माध्यमातून तुम्हाला अं, पुन्हा एकदा गवाही देतो का कामच करून दाखवेल या मतदारसंघात.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.